हाय गाईज, सो सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे. बी एम एस बी एच एम एसचा इलिजिबल क्रायटेरिया म्हणजेच कट ऑफ रिड्यूस हा शंभर टक्के होणार आहे दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय डिस्कस करणार आहोत? इलिजिबल क्रायटेरिया म्हणजेच कट ऑफ रिड्यूसची Official Notice कधी शंभर टक्के येणार आहे, आपण हे पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? एक्झॅक्टली कोर्टामध्ये काय झाले बावीस एक दोन हजार सव्वीसला, आपण ते पाहणार आहोत. यानंतर एन सी एस आय एमला कोर्टाने काय आदेश दिले हे देखील आपण डिस्कस करणार आहोत. यानंतर इलिजिबल क्रायटेरिया किती टक्क्याने खाली येऊ शकतो आणि कधीपर्यंत येऊ शकतो, आपण हे देखील पाहणार आहोत. यानंतर इलिजिबल क्रायटेरिया जर खाली आला तर एन सी एस आय एमला काउन्सिलिंगची डेट वाढवावी लागणार, तर एक्सपेक्टेड डेट कधीपर्यंत वाढू शकते आपण हे देखील पाहणार आहोत. आणि सगळ्यात शेवटचं की आपली जी रिमेनिंग काउन्सिलिंग राहिलेली आहे ते कधी सार चालू होणार? जर विद्यार्थी इलिजिबल क्रायटेरिया खाली आल्यानंतर ते इलिजिबल होतील तर त्यांची काउन्सिलिंग कधी सुरू होणार, हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता वन बाय वन डिस्कस करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? गुड न्यूज आहे. बी एम एस बी एच एम एसचा इलिजिबल क्रायटेरिया म्हणजेच कट ऑफ रिड्यूस हा शंभर टक्के होणार आहे. ओके, सो गाईज, नोटीस ही आज येऊ शकते बरं का. ओके, यानंतर कोर्टामध्ये काय झाले ओव्हरऑल थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे, जास्त सांगत बसणार नाही. ओके, यानंतर इलिजिबल क्रायटेरिया कितीने खाली येणार हे देखील आपण थोडक्यात पाहू आणि काउन्सिलिंग कधी संपणार आणि कधी सुरू होणार आत्ताची राहिलेली, हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आता वन बाय वन पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा B M S B H M S cut off reduce eligible criteria overall information काय आहे हे पाहू. Okay, so guys, eligible criteria म्हणजेच कट ऑफ रिड्यूसची नोटीस ही आज शंभर टक्के येऊ शकते संध्याकाळपर्यंत, संध्याकाळपर्यंत. लक्षात समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा guys, note B M S B H M S eligible criteria खाली आला आहे अशी नोटीस ऑफिशियल आली नाही. सो कुणीही स्कॅममध्ये पडू नका, आत्ता सांगतो तुम्हाला, कारण की खूप काउन्सलर शॉर्ट्स व्हिडिओ किंवा फुल व्हिडिओमध्ये सांगत आहेत की दहा टक्के पंधरा टक्के कट ऑफ रिड्यूस आलेला आहे, तर तुम्ही आमच्याकडे सीट बुक करा बी एम एस बी एच एम एससाठी. तर विनाकारण तुम्ही कोणत्याही ठिकाणी जाऊ नका, जोपर्यंत Official Notice येत नाही तोपर्यंत कन्फर्मेशन नाहीये, आत्ताच सांगतो तुम्हाला. ओके, लक्षात? यानंतर पुढचं पहा गाईज, पुढचं आहे सिम्पली कोर्टामध्ये मॅटर काय आहे, केस काय आहे हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, कोर्टने एन सी एस आय एम ला सांगितले म्हणजेच विचारले की कट ऑफ रिड्यूस म्हणजेच कट ऑफ खाली आणण्याबद्दल काय करायचे आहे, त्यांना क्लिअरली विचारलेलं आहे. आणि यामध्ये काय सांगितलं कोर्टने, हे देखील सांगितले की तक्रार ज्या ज्यांनी केले म्हणजे पिटिशनने जे सांगितलेलं आहे, काय सांगितलेलं आहे त्यांनी, काय सांगितलेलं आहे की चारशेच्या वरी जागा राहिलेल्या आहेत बी एम एस बी एच एम एस साठी एम पी मध्ये, तर इतर राज्यातही बी एम एस बी एच एम एसच्या सीट्स राहिल्यात का, त्या जास्त प्रमाणात राहिल्यात का ते पहा. एक्सपेक्टेड एक साधारणतः महाराष्ट्र, कर्नाटका, मध्य प्रदेश, U P, other state E T C या ठिकाणी आपल्याकडून मी सांगतो तुम्हाला राहिलेले आहेत.
फक्त कोर्टाने एवढंच सांगितलेलं आहे की चारशे प्लस जागा राहिल्यात का ते तुम्ही पहा. पण मी तुम्हाला काय सांगतोय, चारशे प्लसहून अधिक जास्त जागा शिल्लक राहिल्या आहेत सर्व स्टेटमध्ये, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ओके, यानंतर पुढचं आहे काय नोट पहा गाईज, महाराष्ट्रामध्ये आय क्यूच्या सीट्स या जास्त प्रमाणात राहिलेल्या आहेत बरं का. आय क्यूच्या जागा या जास्त प्रमाणात राहिलेल्या आहेत, बी एम एस असेल, बी एच एम एस असेल, आणि कर्नाटका, एम पी, यू पी, पंजाब आणि इतर राज्यामध्ये देखील बी एम एस बी एच एम एसच्या सीट्स दोन हजाराच्या वरी राहिल्या असतील गाईज, दोन हजाराच्या वरी एक्सपेक्टेड. ओके, सो काउन्सिलिंग सुरू होऊ शकते लवकरच. सो गाईज थोडंसं रेडी राहा की आपली काउन्सिलिंग रिमेनिंग राहिलेली सुरू होऊ शकते. जे विद्यार्थी इलिजिबल नव्हते आणि ते आता इलिजिबल होतील त्यांच्यासाठीच. ओके, आलं लक्षात. यानंतर पुढचं आहे गाईज, कोर्टाने एन सी एस एम ला सांगितले की तेवीस एक दोन हजार सव्वीस, आता डेट ही एक्सटेंड झाली बरं का, डेट काय एक्सटेंड झाली, परत डेट वाढली किती, तेवीस एक दोन हजार सव्वीस ला तुम्ही फायनल रिपोर्ट सबमिट करायची आहे सांगितले आहे एन सी एस एम ला. का बरं? कारण की संपूर्ण तुम्ही ठिकाणी इन्क्वायरी करा, ज्या ज्या राज्यामध्ये सीट्स राहिलेल्या आहेत त्या ठिकाणी तुम्ही इन्क्वायरी करा. बावीस तारखेला हे सांगितलेलं आहे की तेवीस एक दोन हजार सव्वीस ला तुम्हाला इन्क्वायरी म्हणजे तुम्हाला फायनल रिपोर्ट सबमिट करायची आहे. संपूर्ण ठिकाणी तुम्हाला सीट्स किती राहिले आहेत ते पाहायचे आहेत आणि ते पण तुम्हाला रिपोर्ट कधीपर्यंत सबमिट करायचा आहे, मॉर्निंग पर्यंत सांगायचे आहे, हे कोर्टाने सांगितलेले आहे एन सी एस I am ला तेवीस एक दोन हजार सव्वीसच्या मॉर्निंग पर्यंत तुम्हाला हे कन्फर्मेशन द्यायचं आहे. अगोदरच कोर्टामध्ये खूप केस चालतात त्याच्यामुळे त्यांना ताकीद सांगितलेलं आहे. ओके, सो गाईज, आणि जी काही नोटीस असेल, आता हे देखील सांगितलेलं आहे तुम्ही फायनल रिपोर्ट सबमिट करा, पण जी काय तुमची नोटीस असेल ती तुम्हाला ऑफिशियल कधी करायची आहे, तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसलाच काढायची आहे, तुम्हाला त्याच दिवशी काढायची आहे, संध्याकाळपर्यंत तुम्ही काढू शकतात, हे मी तुम्हाला सांगतोय जस्ट. हा, कोर्टाने सांगितलेलं आहे की तेवीस एक दोन हजार सव्वीसला तुम्हाला जी काही नोटीस आहे ती तुम्हाला पब्लिश करायची आहे. ओके, सो गाईज इव्हनिंग पर्यंत आपली नोटीस येऊ शकते कन्फर्मेशनची. ओके, सो गाईज यानंतर पहा, अजूनपर्यंत ऑफिशियल नोटीस आली नाही. सो कट ऑफ रिड्यूस किती टक्क्याने होणार हे कन्फर्मेशन नाही आलं बरं का, की पाच टक्क्याने होणार, दहा टक्क्याने होणार, पंधरा टक्क्याने होणार, हे कन्फर्मेशन आलेलं नाहीये. ओके, सो गाईज एक्सपेक्टेड एक साधारणतः पाच ते दहा टक्के शंभर टक्के कट ऑफ हा रिड्यूस येऊ शकतो, म्हणजेच एलिजिबल क्रायटेरिया खाली येऊ शकतो पाच ते दहा एक्सपेक्टेड. ओके, सो गाईज यानंतर शेवटचा टॉपिक पहा, बी एम एस बी एच एम एस ची काउन्सिलिंग कधी सुरू होणार, जे विद्यार्थी आता एलिजिबल होती त्यांची बरं का, आणि ती कधी संपणार हे थोडक्यात आपण डिस्कस करू, शेवटचा टॉपिक. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, काउन्सिलिंगची नोटीस साधारणतः सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत येऊ शकते बरं का, सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत येऊ शकते किंवा यानंतरही येऊ शकते. ऑल स्टेटची नोटीस ओनली, आता ऑल स्टेटची नोटीस सर्वांसाठी एक नोटीस राहणार आणि all B M S B H M S असेल किंवा अदर कोर्स असेल जागा राहिली असतील तर त्यांच्यासाठी देखील इलिजिबल क्रायटेरिया खाली येऊ शकतो. त्याच्यामुळे आपली जी शेवटची डेट आहे ती वाढू शकते, N C S I M वाढू शकते. ओके, सो गाईज यामध्ये पहा, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये, एम पीमध्ये, यू पीमध्ये ओव्हरऑल स्टेटसाठी नोटीस येऊ शकते, सर्व स्टेटसाठी नोटीस येऊ शकते आणि सर्व कोर्सेससाठी येऊ शकते. ओके, यानंतर शेवटचा भाग आहे दोन हजार पंचवीसची ऑल काउन्सिलिंग साधारणतः फेब्रुवारी फर्स्ट वीक दोन हजार सव्वीस पर्यंत संपू शकते. जर नोटीस आली, इलिजिबल क्रायटेरिया खाली आला तर इथून साधारणतः आणखी डेट्स वाढतील. त्याच्यामुळे एक्सपेक्टेड सर्व प्रकारची जी काउन्सिलिंग आहे, सर्व प्रकारची म्हणतो बरं का, M B B S, B D S, B M S, B H M S, B P T H, सर्व प्रकारची काउन्सिलिंग साधारणतः फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये संपू शकते जर इलिजिबल क्रायटेरिया आता खाली आला तर. So N C S I M सात ते दहा दिवस काउन्सिलिंग वाढवू शकते, सात ते दहा दिवस म्हणजे सव्वीस तारखेला जर काउन्सिलिंग वाढली तर फेब्रुवारीचा पहिला आठवडा येणारच, आलाच, त्याच्यामुळे सांगितलं तुम्हाला. ओके, सो काय यामध्ये नोट पहा शेवटची, B M S B H M S साठी महाराष्ट्र स्टेट चे स्टुडंट साधारणतः एकशे तेरा किंवा त्यावरील एकशे तेराच्या वरचे विद्यार्थी इलिजिबल राहतील अदर स्टेटला ॲडमिशन घेण्यासाठी बी एम एसला किंवा बी एच एम एसला. आत्ता सांगतो एकशे तेरा किंवा त्यापेक्षा जास्त. ओके, सो गाईज कारण अदर स्टेटला तुम्ही ओपनमधून जाणार, O B C, N T one, N T two, N T three, जर एकशे तेरा किंवा त्यांचे वरील जास्त मार्क असतील तर तेच विद्यार्थी इलिजिबल राहतील. सत्तर, ऐंशी, नव्वद, एकशे दहा, एकशे पंधरा, सॉरी एकशे दहाच्या एकशे तेराच्या खालचे विद्यार्थी इलिजिबल राहणार नाहीयेत कॅटेगरीमधले. ओके, सो तुम्हाला जायचे असेल तर एकशे तेरा किंवा त्याच्यापेक्षा जास्त स्कोर असेल तर तो तुम्ही विचार करू शकतात, आणि त्याच्यापेक्षा खाली असेल तर तुम्ही सरळ सरळ रिपीटला जा, तुम्ही इलिजिबल राहणार नाहीयेत. इलिजिबल काय आहे, ऑल कॅटेगरी एकशे तेरा किंवा एकशे तेराच्या वरचे विद्यार्थी इलिजिबल राहतील अदर स्टेटला बी एम एस किंवा बी एच एम एसला ॲडमिशन घेण्यासाठी. ओके, सो गाईज शेवटचं पहा, कन्फर्मेशन जी आपली इलिजिबल क्रायटेरिया म्हणजेच कट ऑफ रिड्यूसची जी नोटीस आहे त्याचे कन्फर्मेशन साधारणतः तुम्हाला इव्हनिंगपर्यंत भेटू शकते. ओके, इव्हनिंगपर्यंत भेटू शकते. ओके, जर काय अडचण वगैरे असेल यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही क्युरीज असेल, कोणत्या स्कोरचे विद्यार्थी लागू शकतात, अदर स्टेटला किती जागा राहिलेल्या आहेत, कोणत्या स्टेटला किती जागा राहिलेल्या आहेत, तर तुम्हाला ती इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके, इन केस जर तुम्हाला आणखी काय विचारायचं असेल महाराष्ट्राबद्दल, कारण की काउन्सिलिंगची डेट वाढणार आहे, तर कमेंटमध्ये शंभर टक्के विचारा तुम्ही, तुम्हाला कमेंटमध्ये मी आन्सर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.